ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील पाचव्या दिवसाच्या गणेश मूर्तींचं विसर्जन रविवारी भक्तिमय वातावरणात संपन्न झालं. यावर्षी महापालिका क्षेत्रात पाच दिवसांच्या आठ हजार नऊशे चौऱ्याऐंशी गणेश मूर्तींचं विसर्जन झालं. त्यापैकी चार हजार आठशे अकरा शाडू मातीच्या तर चार हजार एकशे त्र्याहत्तर मूर्ती पी ओ पीच्या होत्या. पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाची संकल्पना राबवून राज्यात पर्यावरणाभिमुख गणेशोत्सवाचा आदर्श घालून देणाऱ्या ठाणे महापालिकेच्या पर्यायी गणेश विसर्जन व्यवस्थेअंतर्गत निर्माण करण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये गणेश मूर्तीच्या विसर्जनाला भाविकांनी यावर्षी देखील उत्कृष्ट प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे महापालिकेच्या गणेश मूर्ती स्वीकृती केंद्रामध्ये प्राप्त झालेल्या पंचवीस गणेश मूर्ती तसंच फिरत्या विसर्जन व्यवस्थेतील बासष्ट गणेश मूर्तींचं विधिवत विसर्जन देखील करण्यात आलं. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सहा फुटापर्यंतच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात आणि त्यापेक्षा मोठ्या मूर्तींचं विसर्जन खाडी घाटावर करण्यात येत आहे. काही भाविकांनी छोट्या मूर्तीही खाडीत विसर्जन करण्याचा आग्रह धरला. त्यांना कृत्रिम तलावात विसर्जन करण्यासाठी महापालिका तसंच पोलीस प्रशासनाच्या वतीने विनंती करण्यात येत होती. या पार्श्वभूमीवर सातव्या आणि अकराव्या दिवशी देखील नागरिकांनी सहा फुटापर्यंतच्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावातच करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आलं आहे.